कशी मी तुला जेव्हा तेव्हा पोंगा वाजवशी, जेव्हा तेव्हा पोंगा वाजवशी, योग नाही येणार मला. जेव्हा तेव्हा पोंगा वाजवशी, झोप नाही येणार मला.
आहेस तू?
हा?
नाहीतर काय?
नाही, तुला काय वाटते?
का?
मापाची पैसा आहे, धन आहे, दौलत आहे, तर तुले जरा तुझी छाती फुगून आहे, पण मी बी काही कमी ना.
कसं आहेस तू?
हा?
सांग बरं.
सांगू तुले?
सांग बरं.
अरे धन द्रव्य मोटार गाडी मिळेल सर्व काही, खरं प्रेम मोठ्या जवळ कधी मिळत नाही.
खरं प्रेम मोठ्या जवळ कधी मिळत नाही.
धन द्रव्य मोटार गाडी मिळेल सर्व काही, खरं प्रेम मोठ्या जवळ कधी मिळत नाही.
धनद्रव्य मोटार गाडी मिळेल सर्व काही, खरं प्रेम मोठ्या जवळ मिळत नाही.
ओ गरीबालाच, गरीबालाच ते गरिबीची जाण, मान मर्यादा आणि स्वाभिमान. प्रेम करतो खरोखर तुझ्यावरी, प्रेम करतो खर तुझ्यावरी. हातात हात माझ्या दे ग, हातात हात माझ्या दे ग, सेवा करील सेवा करील जन्मभरी.
हातात हात मला दे ग, मी सेवा करील जन्मभरी. हातात हात माझ्या दे ग, मी सेवा करील जन्मभरी.
राहू दे, सगळे माहिती आहे मला ड्रायव्हर लोक कसे राहतात तर.
काहून?
काहून म्हणजे?
कसे राहते?
अरे काय काय ड्रायव्हर कसे राहतात मला चांगलं नाही माहित आहे.
तर कसे राहते?
सांगू का तुला? पक्का?
हा.
ऐकून घे.
हा.
हो दारू पिऊन ड्रायव्हर गाडी चालवती, दारू पिऊन ड्रायव्हर गाडी चालवती, ऍक्सिडेंट करून जीव दुसऱ्याचे घेती.
दारू पिऊन ड्रायव्हर गाडी चालवती, ऍक्सिडेंट करून जीव दुसऱ्याचा घेती.
ओ दारू पिऊन ड्रायव्हर गाडी चालवती, ऍक्सिडेंट जीव दुसऱ्याची घेती.
दारू पिऊन ड्रायव्हर गाडी चालवती, ॲक्सिडेंट करून जीव दुसऱ्याचा घेती.
काय भरोसा तुझा कशी घेऊ कीव, काय भरोसा तुझा कशी घेऊ कीव,
भरोसा तुझा कशी घेऊ कीव, काय भरोसा तुझा कशी घेऊ कीव.
दारूच्या नशेत माझा घेशील जीव, दारूच्या नशेत माझा घेशील जीव,
दारूच्या नशेत माझा घेशील जीव, दारूच्या नशेत माझा घेशील जीव.
आवडत नाही मला तुझा सल्ला, आवडत नाही मला तुझा सल्ला. जेव्हा तेव्हा पोंगा वाजवशील, जेव्हा तेव्हा पोंगा वाजवशील, झोप नाही मला. जेव्हा तेव्हा पोंगा वाजवशील, झोप नाही लागणार मला.
कशी करू नवरा तू सांग मला, कशी करू नवरा तू सांग मला. जेव्हा तेव्हा पोंगा वाजवशील, हा हा, जेव्हा तेव्हा पोंगा वाजवशील, झोप नाही लागणार मला. जेव्हा तेव्हा पोंगा वाजवशील, झोप नाही लागणार मला.
हो कशी करू नवरा मी सांग मला, कशी करू नवरा मी सांग तुला. जेव्हा तेव्हा पोंगा वाजवशील, जेव्हा तेव्हा पोंगा वाजवशील, झोप नाही लागणार मला. जेव्हा तेव्हा पोंगा वाजवशील, झोप नाही लागणार मला.
सांग मला, सांग मला, जेव्हा तेव्हा पोंगा वाजवशील, अरे झोप नाही लागणार मला. जेव्हा तेव्हा पोंगा वाजवशील, झोप नाही लागणार मला.
जेवढं काम चांगलं तेवढंच कर, समजलं ना? मी चाबी देते तुझ्याकडे, गाडी पहिले वॉश करून घे चांगल्या पद्धतीनं, आणि मग मला शॉपिंगला जायचंय माझ्यासोबत.
हा ठीक आहे, ठीक आहे.
काय करो, मोठ्या आशेने आलो, 6 महिने झाले ड्युटीसाठी फिरून राहिलो, दोन चार ठिकाणी काम केला, पण तो काम मला पसंत आला नाही आणि काही ठिकाणी कंपनीवाल्याला माझं काम पसंत आला नाही. पण कसा करू, जवळचे पैसे खतम झाले. हा पांडू सुद्धा मला मिळाला, त्याचा फोन आला नाही. पण नाही, पांडू रूमवर आला असेल. चला, आपण आपल्या रूमवर गेलं पाहिजे. पांडूला भेटतो, हकीकत संपूर्ण सांगतो आणि नंतर आता मी काय इकडे राहत नाही पुण्याला, मी आपल्या गावाकडे निघून जातो, कारण माझी वहिनी, माझे दादा आहेत, मला पोसून घेतील ते घरी. पहिले अगोदर रूमवर जातो आपल्यावाल्या. अरे दुनिया बनाने वाले, अरे काहे को दुनिया बनाई, अरे काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई.
दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई, काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई.
दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई, काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई.
ओ दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई, काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई.
रूमवर आलो, पण रूमचा टाला खुला आहे, पण अंदरून दरवाजा लावला आहे, म्हणजे पांडू घरी असले पाहिजे. रूमवर आहे पांडू घरी, आवाज मारतो. पांडू, अरे पांडू.
अरे घनश्याम.
अरे नमस्कार दोस्ता.
गेलास तर का झालं का?
का सांगू यार.
सकाळपासून गेलास नाही, जेवलास खावलास?
किती दिवस झाले यार फिरून राहिलो मी.
एक महिना झाला.
6 महिने झाले कमीत कमी यार.
6 महिने.
का असं वाटतं कधी कधी का साला घराला न जाता इकडे साले आत्महत्या करून टाकू.
हा.
काय करू?
असं शब्द नाही बोलायचं कधी.
अरे कंपनीमध्ये काम भेटते यार, तर तो काम कधी मले पसंत येते, तर कधी त्यांना पसंत येत नाही. म्हणून आता माझा मन उदासला यार आता. आता मी काय इकडे राहत नाही पुण्याले, मी जातो घरी. मी आपल्या माझ्या वहिनीनं दादा आहे, त्यांच्याबरोबर कामाला जाईन, बस मी तिकडेच काम धंदे करेन. का करू इथे राहू?
तुला नोकरी नाही भेटली?
नाही.
मला तर भेटली.
का गोष्ट करतो तू? अरे नाही यार.
ड्रायव्हरची नोकरी भेटली मला.
ड्रायव्हरची नोकरी भेटली तुले?
हो.
बस भाऊ, खूप तो नसीब यार दोस्ता.
हा.
खूप जमला. आता ठीक आहे, तुला ड्युटी भेटली, तू राह.
हा.
आता मी चाललो आपल्या घरी वापस, मी का करू?
बरं, तुझी मर्जी बाबा.
हो पाय बाबा, तू ड्युटी कर, मी चाललो आपल्या गावाला.
हा, ठीक आहे, नमस्कार.
ठीक आहे, बरं.
घनश्यामला नोकरी नाही भेटली, 6 महिने होऊन गेले. पांडूले म्हणते, पांडू, तू कर ड्रायव्हरची नोकरी, मी जातो महागावले. आणि तो गावले निघून गेला. काय म्हणते तो घनश्याम? घनश्याम बापा करे विचार, घनश्याम करे विचार आणि झाला लाचार. विचार विचार सुचेना काही, विचार विचार सुचेना काही हो.
विचार विचार सुचेना काही, विचार विचार सुचेना काही हो.
विचार विचार सुचेना काही, विचार विचार सुचेना काही हो.
विचार विचार सुचेना काही, विचार विचार सुचेना काही.
दोस्ताला म्हणे तो चक्क, दोस्ताला म्हणे तो चक्क आणि करून मन पक्क, मी आता इथे राहणार नाही, मी इथे, मी इथे राहणार नाही हो.
मी इथे राहणार नाही, मी इथे, मी इथे राहणार नाही हो.
मी इथे, मी इथे राहणार नाही, मी इथे, मी इथे राहणार नाही हो.
मी इथे राहणार नाही, मी इथे राहणार नाही.
आपल्या गावाकडे जातो आणि तिकडेच राहतो. आपल्या गावाकडे जातो बापा, तिकडेच राहतो. तिकडेच, तिकडेच करीन कमाई, तिकडेच, तिकडेच करीन कमाई हो.
तिकडेच, तिकडेच करीन कमाई, तिकडेच, तिकडेच करीन कमाई हो.
तिकडेच, तिकडेच करीन कमाई, तिकडेच, तिकडेच करीन कमाई हो.
तिकडेच, तिकडेच करीन कमाई, तिकडेच, तिकडेच करीन कमाई.
माझ्या मित्र पांडूला सांगितलं आणि स्टेशनवर आलो. चला, तिकीट काढतो आणि मी आपल्या घरी निघून जातो. अरे सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया.
सावन के फूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया.
फूलों ने कांटों ने, फूलों ने कांटों ने, फूलों ने कांटों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया.
सावन के फूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया.
चला, घरापर्यंत पोहोचलो. माझे दादा, माझी वहिनी असते आहेत घरी, आवाज मारतो. दादा जी, वहिनी, वहिनी जी, वहिनी माझ्या वटणी, वहिनी जी, वहिनी. अहो दादा, भाऊ, दादा.
घनश्याम, माझा भाऊ आला. वा वा वा, 6 महिने झाले आणि 6 महिने बाद आला. त्याला वाटलं असं का घरी गेलं पाहिजे ना, काही ना काही पैसे दिले पाहिजे, नाही तर मा वहिनीला रागीन, मा भावाला रागीन. रंजना, ए रंजना, अरे अरे, अरे. अहो घनश्याम आला.
माया मोठ्या आला.
घनश्याम आला.
काय करतो मला?
घनश्याम आला बाय.
घनश्याम, थांब थांब, किती थांब थांब, मी भाकरीचा तुकडा घेऊन येते.
केवढी खुश झाली रे बाबा देवा.
दृष्ट करतीये ही असं आहे. थुक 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 याच्यावर थुक, तुकड्यावर थुक रे. थुक, थुक. ये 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 माझा घनश्याम आला.
रंजना, तुला का म्हणलं तुम्ही ना, आपला घनश्याम येईलच.
हो म्हणाले.
त्याला नोकरी लागले तेव्हा तो आल्याशिवाय राहणार नाही.
हो, म्हणाले होते हो तुम्ही.
आपल्याला काळजी आहेच आहे, पण आपल्यापेक्षा काळजी त्याले आहे.
आहे हो आहे घनश्यामला
की माझी माय वाट पाहत असन, माझा बाप वाट पाहत असन, आहे ना? काय म्हणतो, घनश्याम पोहोचला आपल्या गावात हो.
वंच्या पोचला बापा आपल्या गावात, भाऊ भाऊज खुश झाले मनात. गेला होता निघून पुणे शहरात, नोकरी करण्याची, नोकरी करण्याची, नोकरी करण्याची. हो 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 हो.
नोकरी करण्याची हो, नोकरी करण्याची, नोकरी करण्याची, नोकरी करण्याची, रामा हरी राम हो, हो.
मुलगा समजून बापा लहान भावाला, मुलगा समजून लहान भावाला आणि पाडले त्याला. बापा पैमान झाला मोठ्या भावाशी. हो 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 हो. रंजना, खूप दुरून आला तो पुण्यावरून.
काय हो? हो हो हो.
त्याला भूक लागली असं हो.
लागले हो भूक.
पाय बरं कसा लहानसा चेहरा केला त्यानं.
कमावून गेला हो, कमावून.
नाही का? तू चांगली स्वयंपाक कर.
हो.
आणि त्याला पहिली जेवायला, त्याला आंघोळ करायला लाव अगोदर.
करायला लावते हो.
आहे का नाही?
अहो, स्वयंपाक जास्त तुलाच केलाय मी.
हा.
हो. त्याला लागली का रे?
त्याला विचारू का मी?
विचारू ना आधी.
नोकरी लागली का तर?
आधी आधी बोला तुम्ही त्याच्यासोबत, बोला.
बोलतो बोलतो, थांब.
बोला. थकलाय हो नाही.
घनश्याम दादा, दादा, खूप आनंद झाला रे मा बापा, खूप आनंद झाला. गेला तेव्हापासून गमून नाही राहिलं रे आम्हाला. आमचं घर सुनं पडलं घनश्याम.
रे.
तू होतास असे वाटे की माझा पोरगा माझ्या घरी आहे. माझा पोरगा कुठे गेला, जेवला नाही. रात दिवस चिंता वाटत होती आणि गेलास तेव्हापासून आम्हाला गमून नाही राहिलं घनश्याम दादा. लागली का रे नोकरी तुले? लागली का मा?
बोल बोलणे रे मुन्ना.
बोल मा, बोल बोल.
ए घनश्याम.
दादा, काय सांगू वहिनी तुम्हाला मी, ज्या कंपनीत होतो त्या कंपनीत माझा झगडा झाला आणि मी नोकरी सोडून आपले सर्व कपडे लत्ते घेऊन मी घरी वापस आलो.
हा. हा.
रंजना,
मी काय ऐकते हे?
ऐकलं का तुला?
नाही नाही, तू गंमत करत असेल हो. असं कसं होणार आहे?
कंपनीमध्ये झगडा झाला आणि नोकरी सोडून आलो
हा?
असा म्हणून राहिला तो.
ए मुन्ना, मुन्ना, ए घनश्याम, हे बघ, तू गंमत तर करत नाही ना या दोघांची? दादा बहिणीची गंमत तर करत नाही ना?
नाही वहिनी, खरंच सांगतो, माझा झगडा झाला आणि संपूर्ण माझे कपडे वगैरे घेऊन घरी आलो इथं परत.
काय बोलते हो हा? झगडा करायला लागेल.
वा वा रे माझा भाऊ, झगड्या झाला ना वापस आलो. तुले झगडे करायला पाठवलं होतं का मी ना पुण्यात? हा? मारामारी करायला पाठवलं होतं? अबे आम्ही विचार करून राहिलो का कमीत कमी महिना 2 महिन्याचा पगार तरी आमच्या हातामध्ये देईल आणि आमची गरिबी दूर होईल सध्यासाठी. आणि तू काय सांगून राहिलास? काय सांगून राहिलास तू? झगडा करायला गेला होता पुण्याला. तुला शरम नाही वाटत का रे थोडीच की भावाच्या सामने कसं बोलाव, वहिनीच्या सामने कसं बोलाव? मी गेलो कायसाठी आणि खाली हात आलो. काय आणलंस तू आमच्यासाठी? मजाक मांडलीस तू आमच्या गरिबीची? तुला एवढी शरम नाही वाटत की माझ्या भावानं ना माझ्या भावजानं मले पोरगा समजले, लाईन्याचं मोठं केलं, तोंडातला घास चारला माझ्या भावजानं आणि लेकरू लेकरू करून मायावर भुलली. अंतकरण किती जळलं रे तिचं वालं. 5 पैसे घेऊन नाही आला, 5 रुपये 10 रुपये घेऊन नाही आला, तिच्या हातात नाही दिले. अभि आला काय साठी? काय साठी आला ना नाही का? तोंड दाखवले. एक कंपनी नाही तर दुसरी कंपनी पाहता, दुसरी कंपनी नाही तिसरी कंपनी पाहता, कोणताही काम करता, पण कमीत कमी काही ना काही आमच्या हातामध्ये आणतास, हातात देतास. घनश्याम ऐक, मी का म्हणून राहिलो, थांब मला बोलू दे, आता बोलू दे. रात्र दिवस स्वप्न पाहिले, रात्र दिवस तुला समजावत राहिलो मी. रंजना घाबरू नको, मा भाऊ बेईमान नाही आहे, मा भाऊ पैसे आणन, तुला लुगडं घेऊन देईन, तुला कपडे घेऊन देईन, तुला सोन्याचं भांड करून देईन.
सोन्याचं भांड तर सोड, कपाराले लावाले 1 रुपया नाही भेटणार, नाही भेटणार. ऐक मी का म्हणतो आता ऐक. भाऊ भाव गेले बापाला लही राग, भाऊ भाव गेले बापाला लही राग, मने तुझ्यासाठी केला लही त्याग, सुखी संसाराला लावली आग, काय कराव काय कराव जिऱ्याची,
काय करा काय करावं हो
काय कराव काय कराव जिऱ्याची,
काय करा काय करावं
तुझ्यासाठी स्वप्न पाहिले, रात्र दिवस स्वप्न पाहो रे तुझ्यासाठी रे. मा घनश्याम, मा घनश्याम येईन ना, पैशानं खिसे भरून आणन, खिसे भरून आणन आणि आपल्या वहिनीच्या हातामध्ये देईन. ठेवा वहिनी, 10,000 आहे का 20,000 आहे का 30,000 आहे 40,000 आहे, आणि माझी रंजना खुश होईल, खुश होईल. तुझ्यासाठी स्वप्न पाहिले आणि तन मन वाहिले आणि काय दाविले, कुठे मराव कुठे मराव जिऱ्याची, कुठे मराव कुठे मराव जिऱ्याची. घनश्याम, हे कोण होय रे, हे कोण होय? गाईले वासरू नाही दिसलं ना, गाय हमरते दिवसभर, वासरू नाही दिसलं. अशी आहे तुझी वहिनी, अरे तुझ्यासाठी हमरत होती रात दिवस. मा घनश्याम कवाई, मा घनश्याम कवाई, मा पोरगा कवाई. जशी गाय वासरासाठी हंबरते, जशी गाय वासरासाठी हंबरते, तशी तुझी वहिनी तुझ्यासाठी रडते. तिचे दुःख किती तुला काय करते, विचारून पाव, विचारून पाव जिऱ्याची,
विचारून विचारून पावती
विचारून पाव, विचारून पाव जिऱ्याची. तिचे आहे लई उपकार. अबे तू जन्मभर नोकरी करशील ना, पैसा कमवशील मूर्खा, तरी तिचे उपकार तू नाही फेडू शकत. तुया मायनं नाही तुले घास चारला, तुया मायनं नाही तुले आसरा दिला, तुया मायनं तुले नाही पोसलं, पण एक वहिनी तुझी माय बनली, एक वहिनी तुझी माय बनली. अबे या जमान्यात कोण वहिनी बनते रे? कोण बनते? पण हे बनली. तिचे आहे लई उपकार अन तुझ्यावरती फार, अन विसरून गेला सार. काय म्हणाव, काय म्हणाव जिऱ्याची. काय म्हणाव जिऱ्याची. घनश्याम, बाईचा पती मेल्याच्या बाद बाई गळ्यातली गाठी तोडते रे. मेल्याच्या बाद कुकू मिटवते, गळ्यातली गाठी तोडते. अबे या माऊलीनं मी जिवंत असताना गाठी तोडली रे. मी जिवंत असताना गाठी तोडली. जिवंत असताना मले मारलं तुझ्या जीवासाठी. मूर्खा, याची काही कदर केलीस नाही. माझा घनश्याम काय खाईन, माझा घनश्याम कसा राहीन, माझ्या घनश्यामजवळ पैसे नाही आहे. तिले दया आली. कोणती बाई आपल्या गळ्यातली गाठी तोडते रे या जमान्यात? नवरा मेल्यावर बाई तोडते गाठी, नवरा मेल्यावर बाई तोडते गाठी, पण तिने गाठी तोडली तुझ्यासाठी. तिला काय दिली भिकेची वाटी? भीक मागा, भीक मागाव जिऱ्याची. भीक मागाव, भीक मागाव जिऱ्याची. तुझी आस करता करता ते करण कोणाची आस? अरे तुझी आस करता करता म्हातारी होऊन राहिली, म्हातारी झाली. मूर्खा, अबे आता कोणाची आस करण? तू बी बेईमान झालास, तू बी मूर्ख निघलास, तू बी नालायक निघलास. कोणाची आस करण? ते करण कोणाची आस?
ते करणं कोणाची आस अन ठेवून विश्वास अन केला सत्यानाश. विचार करून पाव, विचार करून पाव धीरजी.
विचार करून पाव, विचार करून पाव.
विचार करून पाव, विचार करून पाव धीरजी.
विचार करून पाव, विचार करून पाव.
मला एवढा राग आला तुझावाला आता, का तुझ्या वहिनीले नसन आलं, तिचं मन नसन रडलं, तिचं मन का म्हणत असन? मी ना गलत केलं, गलत पोराले मी ना सहारा दिला, नसता दिला तर बरं झालं असतं, पण मा केल्याचा काय अर्थ राहिला? बाईला क्रोध चढला भारी, बाईला क्रोध चढला भारी, म्हणे आता आहे माझी बोलण्याची पारी, तुझ्यामुळे झालो आम्ही भिकारी. आहे का ठाव, आहे का ठाव धीरजी?
आहे का ठाव, आहे का ठाव धीर होजी.
आहे का ठाव, आहे का ठाव धीरजी?
आहे का ठाव, आहे का ठाव धीर होजी.
तोंडातला चारला घास, तोंडातला चारला घास, अन केला विश्वास, अन गड्याला फास, आमच्यात उरला.